पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पाऊस झालेले तालुके नगर जिल्ह्यामध्ये खूप आहेत, महसुली मंडळ खूप आहेत. नंतरच्या जी आर मध्ये त्याचा उल्लेख देखील झाला. दुष्काळ सदृश परिस्थितीचे निकष आपण बघितले किंवा त्याचे लाभ जर बघितले तर त्याचा कुठलाही प्रॅक्टिकली फायदा या महसुली मंडळांना होणार नाहीये. पण मात्र अध्यक्ष महोदय, सरकारनं शुद्ध फसवणूक केलेली आहे. या एक हजार एकवीस महसुली मंडळांना एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मंत्री महोदय कुठली मदत मिळणार नाहीये. जे पंचनामे होऊन तेहतीस टक्के पिकाची जेव्हा नुकसान भरपाई होतील अशा प्रकारची कुठलीही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना या महसुली मंडळामध्ये मिळणार नाही. हा शुद्धपणे तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार या सरकारनं केलेला आहे. महोदय, शेतकऱ्याशी निगडीत अशा या अल्पकालीन चर्चेच्या मध्ये आपण मला बोलण्याची संधी दिली.
Prajakt Tanpure.
मी फक्त मोजून तीन ते चारच मुद्दे मांडणार आहे, थोडं सविस्तरपणे फक्त मांडू द्या.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या गेले तीन वर्ष जरा चांगला पाऊस झाला आणि या वर्षी मात्र पावसाने महाराष्ट्रामध्ये मोठा खंड त्या ठिकाणी दिला. महाराष्ट्रभर सगळीकडेच मोठी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि सरकारनं चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला. फक्त चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला, बाकी सर्व महाराष्ट्रातून आमच्या नगर जिल्ह्यातला तर एकही तालुका त्याच्यामध्ये नव्हता. अध्यक्ष महोदय, जवळपास पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पाऊस झालेले तालुके नगर जिल्ह्यामध्ये खूप आहेत, महसुली मंडळ खूप आहेत. नंतरच्या जी आर मध्ये त्याचा उल्लेख देखील झाला. आमचं पाणी देखील उरलं सुरलं नंतर मराठवाड्याला त्या ठिकाणी सोडण्यात आलं आणि अशा परिस्थितीमध्ये एकही तालुका नगर जिल्ह्यातला या चाळीस तालुक्यामध्ये नाही.
नाही, नंतर उत्तर उत्तर होईल, उत्तर होईल.
जेव्हा राज्यातून सर्वदूर ओरड झाली त्यावेळेस अध्यक्ष महोदय सरकारनं साधारणपणे हजार एक एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली. अध्यक्ष महोदय, दुष्काळ सदृश परिस्थितीचे निकष आपण बघितले किंवा त्याचे लाभ जर बघितले तर त्याचा कुठलाही प्रॅक्टिकली फायदा या महसुली मंडळांना होणार नाहीये. सर्वात मोठी अट अध्यक्ष महोदय, मी दोन्ही जी आर माझ्याकडे आहेत, चाळीस तालुक्याचा दुष्काळाचा जी आर आहे, नंतर एक हजार एकवीस मंडळाचा देखील जी आर आहे. तुमच्याही मतदारसंघातले एक दोन सर्कल त्याच्यामध्ये आहेत. पण मात्र अध्यक्ष महोदय, सरकारनं शुद्ध फसवणूक केलेली आहे. या एक हजार एकवीस महसुली मंडळांना एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मंत्री महोदय कुठली मदत मिळणार नाहीये. लोकांना वाटलं आपले दुष्काळ सदृश तालुके झाले, मंडळ झाले, परंतु काही जे पंचनामे होऊन तेहतीस टक्के पिकाची जेव्हा नुकसान भरपाई होतील अशा प्रकारची कुठलीही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना या महसुली मंडळामध्ये मिळणार नाही. हा शुद्धपणे तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार या सरकारनं केलेला आहे. काय फक्त लाभ मिळणार आहेत? जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन. अरे म्हणजे ज्या लोकांनी नॅशनलाइज बँकेकडनं कर्ज घेतलं असेल त्याचं काय, त्याच्याबद्दल इथं काय उल्लेख नाही. कृषी पंपाच्या वीज बिलात सूट वगैरे ठीक आहे, परंतु मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, कमीत कमी कृषी पंपांना सूट दिली ठीक आहे, तिथं सध्याही तसं काय विषय नाहीच आहे, परंतु मात्र खरी गरज काय आहे तर पाणी पुरवठ्याचा मोठा प्रश्न या दुष्काळामध्ये येणार आहे आणि या ज्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहेत याच्या वीज बिलात खरं सूट देण्याची मंत्री महोदय गरज आहे, याचे कनेक्शन बंद न करण्याची गरज आहे. पण सर्रास ते कनेक्शन महावितरणकडून बंद केले जातात. अक्षरशः माझ्याकडे मिरी तिसगाव पाण्याची योजना आहे, कित्येकदा सारखं कनेक्शन बंद होतं. या दुष्काळी परिस्थितीमध्ये कमीत कमी मंत्री महोदयांनी हा ठोस निर्णय घ्यावा की नाही तुम्ही देऊ शकत ते तर द्याच, आमची मागणी की एनडीआरएफ प्रमाणे तर द्या या महसुली मंडळांना पण, पण मात्र ह्या वीज पाणी पुरवठा योजनांचं वीज बिल खंडित करू नये. मंत्री महोदय, खरं पूर्वी इकडे असताना मंत्री महोदयांचा आवाज, मदत पुनर्वसन मंत्री महोदयांचा आवाज या विधान भवनात घुमलेला आम्ही बघितलाय, त्यामुळे हा कणखर निर्णय मंत्री महोदय घेतील, या पाणी पुरवठा योजनांच्या वीज बिलाचं त्या ठिकाणी सूट मंत्री महोदय देतील अशी अपेक्षा, कमीत कमी एवढी तरी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय आपल्याकडनं करतोय. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा पीक विम्याचा आहे. खरं मोठ्या घोषणा अध्यक्ष महोदय पीक विम्याच्या बद्दल आम्ही पंचवीस टक्के अग्रिम रक्कम आली अशा मोठ्या घोषणा सरकारकडनं ऐकल्या अध्यक्ष महोदय, परंतु खूप कमी लोकांना या जे मिड सीझन ऍडव्हर्सिटी आहे, म्हणजे एकवीस दिवसाचा पावसाचा खंड झालेला आहे किंवा एकवीस दिवसाच्या पेक्षा जास्त, याचे खूप कमी लोकांना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बेनिफिट आलेला आहे. आणि एक प्रतिनिधी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक राहुरी तालुक्याचे, माझ्या तालुक्याचे आकडेवारी अध्यक्ष महोदय आणलेत. फक्त सोयाबीन साधारणपणे तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर लोकांनी सोयाबीनचा पीक विमा भरला होता, त्यांना त्या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळाली, ती देखील कशी कमी मिळाली ते मी सांगेलच. परंतु कांद्याचे बाराशे पाच लोकांनी भरले होते, एकाही शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय काही मिळालेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा चालू आहे, फक्त तीनच मुद्दे मांडणार आहेत. मक्याचे अध्यक्ष महोदय दोन हजार दोन हजार आठशे एकोणतीस शेतकऱ्यांनी भरले होते, एकालाही मिळालेलं नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कापूस पिकाच्या संदर्भात जवळपास सत्तावीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव म्हणजे अठ्ठावीस हजार लोकांनी पीक विमाचा रक्कम भरली, प्रीमियम भरलं म्हणजे पीक विमाला नोंद केली होती, एकाही शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय एक रुपया मिळालेला नाहीये. मात्र घोषणा आम्ही ऐकतो की एवढे मिळाले पंचवीस टक्के अग्रिम रक्कम, मात्र वस्तुस्थिती अशी आहे की अक्षरशः हे जर आकडेवारी बघितली तर पाच दहा टक्के लोकांना फक्त पीक विम्याची रक्कम मिळाली आहे.
चला संपवा. कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आणि अध्यक्ष महोदय, एक विदारक वस्तुस्थिती अजून आपल्यासमोर आणू इच्छितो. पंचवीस टक्के अग्रिम रक्कम इथं मी कृषी अधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली आहे, सत्तर टक्के नुकसान झालं अशा पद्धतीने गृहीत धरून त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे, सत्तर टक्के नुकसान. आणि सत्तर टक्के नुकसान जर झालं असेल, उत्पन्नामध्ये घट झाली असेल सत्तर टक्क्याची, तर जवळपास दहा हजार रुपये हे पंचवीस टक्क्यांनी त्या ठिकाणी यायला पाहिजे होते, पण प्रत्यक्षात आकडेवारी ही सात हजार देखील च्या आसपास.